नमस्कार सगळ्यांना, स्वागत आहे परत एकदा नवीन अशा भागामध्ये, ज्या ठिकाणी आपण नागपूर महानगरपालिकेमध्ये जी अधिपरिचारिका म्हणा किंवा स्टाफ नर्ससाठी भरती निघालेली आहे त्याची एका लेखी परीक्षेची एक सर्वत्र दृष्टीने आपण या ठिकाणी तयारी करून घेत आहोत. जेवढे प्रश्न कव्हर होतील ते या ठिकाणी कव्हर करत आहे. त्यासोबत जे काही टी सी एसचे ऑदर विषयाचे पी वाय क्यूज आहेत ते माझ्याकडे उपलब्ध आहेत पी डी एफ फॉर्मॅटमध्ये. हे जर घेत बसलं तर एकच विषय कव्हर होणार नाही, त्यामुळे असे काही प्रश्न घेतोय जे परीक्षेत रिपीट रिपीट होणारे आहेत. त्यामुळे बाकीचे जे काही पी डी एफ वगैरे हवे असतील या नंबरला कॉन्टॅक्ट करा. परिपूर्ण नोट्सचा मटेरियल बंच वगैरे आहे, असं नाही फक्त एकाच एक्झामला उपयोगी पडेल. बाकी येणाऱ्या सांगली, सातारा जेवढ्या काही महानगरपालिका आहेत, परत डी एम ई आर झालं, परत डी एच एस झालं, या सगळ्या एक्झामला जे काही स्टाफ नर्सचं पद आहे ना त्या पदाला या ठिकाणी तुम्हाला ते नोट्स उपयोगी पडणार आहेत. सो बिंदासपणे जे आहे ते या ठिकाणी कॉन्टॅक्ट करा आणि डिटेल वगैरे पाहून घ्या आणि आत्तापासून स्टडी करा. चला शेवटच्या दिवसामध्ये हेच सोडवा बरं, बाकी दुसरं काहीच नका करू. मानवी शरीरातील कोणते इलेक्ट्रोलाइट हृदय जे आहे, हृदय आणि चेता आणि स्नायू या कार्यांना आधार देतात, किंवा परत अजून सांगायला गेलं तर एक प्रकारचं त्यांना या ठिकाणी प्रोत्साहन देण्याचं किंवा त्यांच्या कार्यात मदत करण्याचं काम कोणतं इलेक्ट्रोलाइट करतं, तर ते म्हणजे महत्त्वाचं म्हणजे काय, पोटॅशियम. हे जे इलेक्ट्रोलाइट असतं ते या सर्वांना काय करतं, मदत किंवा आधार देण्याचं काम या ठिकाणी करत असतं. त्यासोबत जे काही स्नायूचं अंकुचन, स्नायूंचं अंकुचन करण्यासाठी सुद्धा याची गरज भासत असते किंवा हा महत्त्वाचा कार्य करतो. त्यासोबत ज्या काही संदेशवहनाची प्रक्रिया कोण करतो हो, मज्जातंतू ज्या असतात ना, तर यांच्यामध्ये संदेशवहनासाठी सुद्धा हे इलेक्ट्रोलाइट लागतं किंवा या महत्त्वाची भूमिका बजावत असतं, लक्षात असू द्या. परत आता हे सोडियम जे आहे हे सुद्धा महत्त्वाचं आहे, जे की आपल्या शरीरातील जे काही पाणी म्हणजेच रक्तातलं पाणी पातळी म्हणा, पाणी पातळी राखण्याचं काम काय करतं, हे सोडियम करतं. परत अजून पाहायला गेलं तर क्लोराईड जे आपलं रक्तदाब असतं ते नियंत्रण करण्याचं काम हे करत असतं आपल्या रक्तामध्ये, हेही लक्षात ठेवा. आणि त्याच्यामध्ये अजून बघा जे काही पेशी असतात ना आपल्या पेशीमध्ये, तर पेशी आतमधील, पेशीच्या मधील आणि बाहेरील द्रवामध्ये जे आहे ते संतुलन ठेवण्याचं काम हे टे करत असतं क्लोराईड. म्हणजे त्याच्यामध्ये काय असावं काय नसावं ते सगळं तो करत असतो. आता राहिला प्रश्न मॅग्नेशियम. मॅग्नेशियम हे जे आहे ते आपल्या हाडांचं आरोग्य राखण्यासाठी जबाबदार असतो किंवा रोगप्रतिकारक जी काही शक्ती आहे ती वाढविण्यासाठी याचा उपयोग या ठिकाणी होतो. अशा पद्धतीनं करा, म्हणजे एका प्रश्नासोबत चार ते पाच प्रश्न कव्हर होतील आणि येणाऱ्या भरतीमध्ये भरघोस तुम्ही मार्क्स मिळवसाल. परत काय दिलं की मानवी शरीरातील सर्व प्रतिपिंडांपैकी सुमारे पंच्याहत्तर टक्के वाटा डॅश इम्युनोग्लोबुलिनचा, म्हणजे हे I G M वगैरे तुम्ही ज्याला म्हणता ना, तर I G एमचे वेगवेगळे प्रकार आहेत बरं, यालाच प्रतिपिंड वगैरे म्हणतात बरं. याच्यामध्ये कन्फ्युजन नका हो, प्रतिपिंड कशाला म्हणतात. कुठं कुठं तुम्हाला इंग्रजी अक्षर लक्षात राहतं, मराठी राहत नाही, मराठी लक्षात राहतं, इंग्रजी राहत नाही. त्यामुळे दोन्ही दृष्टीनं अभ्यास करा, फक्त एकातच नका करू. तर सिंपल सांगायला गेलं तर हे जे आहे प्रतिपिंड ज्याला आपण म्हणतो, हे रक्तामधलं एक प्रकारचं प्रोटीन आहे, लक्षात असू द्या. आणि याच्यामध्ये सर्वाधिक असणारं जे आहे ते म्हणजे I G जी हे जे आहे ते सर्वाधिक प्रमाण जो आहे रक्तामध्ये याचा असतो किंवा पंच्याहत्तर टक्के वाटा जो आहे तो याचा असतो. आता लक्षात असू द्या. आता राहिला प्रश्न हे कोण निर्माण करतं, असा जर प्रश्न आला तर हे काय करतं, पांढऱ्या रक्तपेशी असतात ना, ते याची निर्मिती या ठिकाणी करत असतात. हे एक रक्तातलं द्रव्य आहे बरं, एक प्रकारचं प्रोटीन म्हणायला काही हरकत नाहीये. आता याच्यासोबत एम सुद्धा, ए सुद्धा, ई सुद्धा, जी सुद्धा, परत I G D सुद्धा, हे याचे पाच प्रकार या ठिकाणी आढळतात. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे काय, याचे वेगवेगळे काय उपयोग आहेत, जसं की ई I G E जे आहे याचा जर सांगायला गेलं तर अलर्जी वगैरे लोड रोगांना लढणे हे करतं. आणि एक ऑलमोस्ट सांगायला गेलं तर काय, एक प्रकारचं हे सगळं जे आहे ते रोगप्रतिकारक शक्ती साठी प्रोत्साहन देतं, रोगप्रतिकारक शक्तीचे हे कार्य करतात. तुम्हाला कळलं असेल की पांढऱ्या रक्तपेशी ह्या सैनिक पेशी म्हणून असतात आणि त्यांनी निर्माण केलेलं हे सगळं कार्य जे आहे ते रोगप्रतीला किंवा रोग जे असतात त्यांना विरोध करण्यासाठीच ते कार्य त्या ठिकाणी करत असतात. लक्षात असू द्या, सगळ्यात जास्त हा आहे, सगळ्यात कमी प्रमाण जर पाहायला गेलं तर I G ईचा हा सगळ्यात कमी प्रमाण या ठिकाणी आहे. आलं लक्षात? हा. परत रक्ताच्या बाबतीत एकूण वजनाच्या आठ टक्के वजन रक्ताचं असतं. जवळपास मानवी शरीरामध्ये चार ते पाच लिटर रक्त त्या ठिकाणी असतं. हेही नोट डाऊन करून घ्या. हा, परत पुढे बघा काय दिलं की महिलेच्या गर्भधारणेवर सहसा कमी प्रभाव कशाचा पडतो. आपण हे बहुतेक कव्हर केलंय, त्यामुळे हा जो प्रश्न आहे तो मी कमेंटसाठी सोडतो तुमच्यासाठी. आलं लक्षात? हां. परत पुढे काय दिलं, बाळ जन्मल्यानंतर आईच्या दुधाचं पहिलं प्रकार कोणतं आहे, त्याला म्हणतात कोलेस्ट्रॉम. आणि डब्ल्यू एच ओच्या मान्यतेनुसार किंवा डब्ल्यू एच ओच्या मतानुसार जे काही जन्मलेलं बाळ असतं त्याला फक्त सहा महिने जे आहे ते निव्वळ स्तनपान करणं महत्त्वाचं आहे बरं, त्याला दुसरा आहार देणं योग्य नाही आहे, फक्त त्याला मातेचं स्तनपान देणं उपयोगी आहे. आणि जन्मल्यानंतर एक तासाच्या आत जे आहे ते त्याला बाळाला जे आहे ते दूध देणं आवश्यक आहे. परत आपण जे काही महत्त्वाचं आहे ते ऑलरेडी डिस्कस केलं आहे, त्यामुळे लक्षात असू द्या. परत काय दिलं की आरोग्य सर्वेक्षण समितीचं दुसरं नाव काय आहे? तर आरोग्य सर्वेक्षण समितीचं जे आहे ते दुसरं नाव भोरे समिती हे होतं. सॉरी, एक मिनटं, हां, मुदलियार समिती हे आहे बरं, हे नाही आहे, याला थोडं करेक्शन करून घ्या. आणि ही जी समिती आहे ती आली होती एकोणीसशे बासष्टमध्ये, नोट डाऊन करून घ्या. आणि तुम्हाला ज्या काही योजना, परत त्यानंतर आरोग्यविषयक समित्या, हा सुद्धा टॉपिक आहे बरं तुमच्या तांत्रिक घटकामध्ये. सो त्यावर सुद्धा तयारी करा बरं. असं नाही आहे की उठलं सुटलं कोणतंही वाचलं आणि परीक्षेला गेलं नापास झालं, अशी कत्ता करून घेऊ नका. एकदा संधी आली परत तुमच्या आयुष्यामध्ये कधी येईल सांगता येत नाही. त्यामुळे एकच परफेक्ट करा, व्यवस्थित करा, होऊन जाईल सिलेक्शन, काहीच अवघड नाही आहे. माझ्याकडे मटेरियल आहे ते सुद्धा युजफुल पडेल, त्यासोबत व्हिडिओ सगळे पाहून घ्या. हे सगळे प्रश्न स्टाफ नर्सला आलेले आहेत बरं. तुम्हाला वाटत असेल हे प्रश्न कुठून आणता, दर्जेदार आहेत असं म्हणता, तर मित्रांनो हे सगळे प्रश्न आलेले आहेत. तुम्हाला मी वारंवार म्हणतो, डी एम ई आरचे, परत डी एच एसचे, परत त्यानंतर वेगवेगळ्या पी सी एम सी महानगरपालिका असो, पुणे महानगरपालिका असो, प्रत्येकाच्या भरत्या निघालेल्या आहेत. प्रत्येकातलं आम्ही सगळी स्टडी करून नोट्स बनवलेल्या आहेत. सो त्याचा परिपूर्ण वापर करून घ्या. असं नाही आहे की कोणतेही इकले तिकले नाही आहेत, सगळं व्यवस्थित पाहूनच काढलेले आहेत. परत खालीलपैकी कोणत्या भागात लिम्फ नोड्स नसतात म्हटलंय, तर बघा लिम्फ नोड्स ज्या आहेत त्या सिंपल सांगायला गेलं तर पाठीचा कणा किंवा या ज्या काही मध्यवर्ती मज्जासंस्था असते ना त्याच्यामध्ये ते नसतात, लक्षात असू द्या. बाकी सर्वत्र ठिकाणी असतात. एक ॲज it is हे फुगणे वगैरे ज्याच्यामध्ये ज्या ठिकाणी होतं ॲज it is त्याला लिम्फ नोड्स वगैरे आहेत, त्याबद्दल थोडंफार माहिती काढून घ्या. तुमच्यासाठी काही ना काही मी सोडत असतो, ते थोडं सर्च करत जा, त्याच्याशी रिलेटेड सगळी माहिती कव्हर करत जा. हां, परत तोंडाचा पी एच सामू डॅश होतो तेव्हा दात झिजण्यास सुरुवात होते. जेव्हा मानवाचा किंवा मानवी तोंडाचा जो काही सामू असतो तो पाच पॉईंट पाचपेक्षा जर कमी असेल तर जवळपास तुमचं तोंडसुद्धा नासतं. तोंड नासणे, परत तुमची दाढ दाढ म्हणा किंवा दात म्हणा ते किडणे, हे सगळे जे आहेत ते याच्यामुळे होत असतात. परत दात झिजण्यास सुरुवात वगैरे हा सामूवर डिपेंड करतो. आता सगळ्यांना माहीत असेल. आणि अजून एक पाहायला गेलं, आपण पाहिलं होतं जे हायड्रोक्लोरिक आम्ल जे आपल्या पोटामध्ये असते त्यांचा सामू काय सातपेक्षा कमी असतो. परत ॲज it is आपल्या शरीरामध्ये जेवढे काही आम्ल आहेत त्यांची थोडीफार माहिती काढा. जे काही एन्झाईम आहेत ते सगळं तुम्ही काय करा, माहिती काढून घ्या. जसं आपण काल परवा पाहिलं होतं की जे काही जठरामधलं पेप्सिन नावाचं असतं ना संप्रेरक, ते काय प्रथिनांचं पचन करण्याचं काम त्या ठिकाणी करतं, हे मी सांगितलेलं होतं. सो काळजीपूर्वक पहा, सगळे व्हिडिओ पाहून घ्या. वेळ गेला तरी काही हरकत नाही आहे, बट दर्जेदार आहेत. बाकी ॲज it is. हां, घड्याळ वेळ दिले, होका यंत्र कशासाठी? दिशासाठी वापरतात ना, सो दिशादर्शक आहे ते. ओके. हां, परत काय दिलं की क्युलेक्स डासामुळे डॅश रोगाचा प्रसार होतो. तर क्युलेक्स डासामुळे कोणत्या? हत्तीपाय नावाच्या रोगाचा होतो. मलेरिया जो आहे तो कोणता? ॲनाफिलिसचा डास आहे ना, ॲनोफिलिस वगैरे. ओके, हां, ॲनाफिलिस वगैरे. तर यासुद्धा डासामुळे होतो. विषमज्वर टायफॉईड आहे ना हे. परत डेंग्यू वगैरे हे सुद्धा कोणत्या याच्यामुळे होतो थोडं कळवा आणि काही डाऊट असतील कळवा. शेवटचा प्रश्न तुमच्यासाठी सोडला आहे, हा द्या अथवा वरचा द्या जो आतमध्ये मी सोडलाय. बाकी व्हिडिओ आवडला असेल नक्की लाईक करा आणि कॉन्टॅक्ट करून आत्ताच आत्तापासून अभ्यास करून घ्या. जेवढे शिल्लक दिवस उरलेत ना त्याच्यामध्ये जेवढे काही मार्क्स तुमचे कव्हर होतील ते बेटर होतील. सो बाकी भेटेन पुढच्या व्हिडिओमध्ये. जास्तीत जास्त सराव करा. धन्यवाद, टेक केअर आणि घ्या काळजी, अभ्यास करा.